सौंदर्य, आरोग्य आणि केस सगळ्या समस्यांवरती कोरफड हे एक नैसर्गिक समाधान आहे. उपयोग म्हणजे केसांच्या समस्या सोडवण्यासाठी कोरफड उपयुक्त ठरते. तुम्हाला केस गळतीचा त्रास होतोय का? बाजारातले शॅम्पू, तेल काहीच कामाला येत नाही का? त्या समस्येवरती कोरफड हे उत्तम औषध आहे. कोरफड म्हणजे नैसर्गिक औषध, केसांसाठी अमृतच आहे. यात अँटीऑक्सिडंट आणि व्हिटॅमिन्स जे केसांची मुळे मजबूत करतात आणि केस गळती थांबवतं. तुम्ही विकतचं कोरफडीचं जेल पण वापरू शकता, पण त्याच्यात केमिकलचं प्रमाण जास्त असतं. त्यापेक्षा घरगुती कोरफडीचा उपयोग उत्तम ठरेल. याचा उपयोग मी स्वतः करते आणि तुम्हाला पण मी कशा पद्धतीने उपयोग त्याचा करते ते मी सांगत आहे. तर इथं मी कोरफडीचा गर काढून घेतलेला आहे. 2-3 चमचे तुम्ही कोरफडीचा गर काढून घेऊ शकता आणि खोबरेल तेल किंवा बदाम तेल वापरू शकता. तुमच्याकडे जे आहे ते तुम्ही वापरा. इथं मी 2-3 चमचे तेल घेतलेलं आहे. तुमच्या केसांना जेवढं लागेल तेवढं आपल्याला तेल घ्यायचं आहे आणि ते मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. एक जीव झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि ते एका वाटीत मी काढून घेत आहे. ते वाटीत काढून घेतल्यानंतर ते आपल्याला केसाला लावायचं आहे. भांगा भांगामधून आपल्याला ते लावून घ्यायचं आहे. जे तेलासारखंच आपल्याला हे लावायचं आहे आणि तुम्ही हे रात्रभर पण ठेवू शकता. जी बघू शकता की एकदम चरबट केस झालेले आहे भुरकटल्यासारखी. तर ती मी आता तेल जसं लावते ते तसं मी लावून घेत आहे. भांगा भांगातून आपल्या मस्तकावरती चोळायचं आहे. नंतर मग शेंड्याला लावून घ्यायचं आहे. मी ज्या पद्धतीने लावत आहे त्या पद्धतीने तुम्ही लावू शकता. 15 ते 20 मिनटं ठेवलेलं आहे आणि नंतर मी धुवून टाकलेलं आहे. तुम्हाला रात्रभर जरी ठेवलं तरी चालेल. माझी केस पण गळत आहे, ती पण केस पण गळायची कमी येतात. तर या पद्धतीने तुम्ही जेल करू शकता किंवा मेहंदीत वगैरे पण ते जेल टाकून वापरू शकता. याने केस दाट पण होतात आणि कोंडासुद्धा नाहीसा होतो. केस गळायचे थांबतात. आपल्याला मेहंदी ज्यावेळेस लावल त्यावेळेस मेहंदी टाकून वापरू शकता किंवा असं तेल लावताना तेलात टाकून वापरू शकता. तर तुम्हाला हा उपयोग कसा वाटला? उपयोग जर आवडला असेल तर करून नक्की सांगा तुम्हाला हा उपयोग कसा वाटला.